नक्कीच याला मागण्या पण होत असतील.
आतापर्यंत जे मोठे मोठे दिग्गज गाडा मालक झालेत आहेत त्यांचे पण मागण्या आलेल्या आहेत. आपण बैल विकायचा नाही.
म्हणजे आपल्या कमिटीचे नियम आहेत की कमिटीच्या नियमानुसार आपण करारशिवाय बैल पळवू शकत नाही. तर कदाचित आता तुम्ही सांगता तर नक्कीच मित्रांनो समजून जा, आज या बादल बैलाला कोणाची मागणी आल्याचं कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण पळतोय तर आणि याचं नाव पण बादल आहे ना. आता काय होतं आताच्या कालामध्ये ना काय चाललंय, आज आपण समोरून पळतोय, नंतर उद्या आपण त्याच्या पैऱ्यामध्ये सुद्धा पळतोय. आज मैत्रीपूर्ण शर्यती होतात आपल्या, तर या विषयावर तू काय बोलणार?
दादा कसं आहे, आज विरोधात पळणार पण उद्या परत एकत्र पळणार, कारण ते आपल्याला शर्यती क्षेत्र खेळायचं आहे. शर्यती म्हणजे आपण बैल खाली नेतो त्यापर्यंत आपली फक्त हे, पण शर्यत झाली, हार हो किंवा जिंको, त्याच्यानंतर मैत्री आपली ती घट्टच राहणार आहे. त्याच्यामध्ये काय आपला शर्यती क्षेत्र अजून टिकून राहणार आहे.
बादलची आता मी फिटनेस बघतो खूप चांगली. तर तुम्ही आता मगाशीच म्हटलं की त्याला बसून न ठेवत, बसून ठेवल्यानंतर त्याची तब्येत अजून वाढ होते त्याच्यामध्ये. तर या फिटनेस मध्ये नक्की काय काय त्याच्यामध्ये असं
कडे एक जपानची मेडिकल डिव्हाइस टेक्नॉलॉजी आहे, त्याचा आपण पाणी त्याला देतो, त्याला आहे ना फुल एनर्जी मध्ये असतो तो.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो तुम्ही बघू शकता माझ्या जवळ आहे बादल आणि आर्या संदीप देसाई या नावाने पळणारा हा बादल बैल आज पालेगावचा एक नाव वर्चस्व पुढे नेताना दिसतोय. आणि सोबतच माझे आहेत वीर देसाई आणि संदीप देसाई, पण त्याचे मालक वीर देसाई, त्याच्यानंतर सुरत देसाई, त्यांचा सर्वांचा मिळून हा बैल घरचाच बैल आहे आणि हा बैल खूप पळतोय. आज या बैलाची अखंड महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. तर अखंड महाराष्ट्रामध्ये कशी, तर ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणू. समोर आपले आहेत वीर देसाई. वीर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील, आज तुझा बादल बैल आहे, तुझं एक नाव पडलंय बिंजोरला, आज मानाचं मैदान येतं आपल्या बोनिवली फाटीमध्ये आणि तिथं तुम्ही बॅनर सोडलाय, तर काय कसं काय जमलंय का शर्यत आपली काय?
अजून जमली नाही. आपल्या मलंगगड मधील एक किशोर अनंत पाटील तात्या यांच्या नियोजनामध्ये एक तो मैदान आहे आपल्या मलंगगड मधील एक चांगला मोठा, म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एक चांगला मोठा मैदान आहे तात्यांच्या ह्याच्यामध्ये, आणि तात्यांचे आपले संबंध एकदम चांगले आहेत म्हणून आपल्याला तिथे एक शर्यत खेळायची आहे. तिथे आपण नाव सोडलेलं आहे दोन गोंड्यांवरती, पण अजून आपल्याला जोड झाला नाही.
नक्कीच ना, त्या मैदानाची जितकी आपण प्रशंसा करू तितकी कमीच आहे, कारण सालाबादप्रमाणे गुढीपाडव्याच्या निमित्ताने तो मैदान भरतोय आणि कुठं ना कुठं तुम्ही लक्की पण असाल, या वर्षी तुमचा बादल पळतोय. मागच्या वर्षी होता का तिथं बादल तुमचा?
बादल म्हणजे बादल जेव्हा आम्ही घेतलेला छोटाच होता, पण बादलला फर्स्ट फेरा म्हणजे त्या फाटीवरच हे केलता, गुढी हा त्याच मैदानावर केलता, आणि तीच बोनिवलीची फाटी होती, म्हणजे ती फाटी त्यासाठी लकी पण आहे, आठवणीची फाटी.
गुढीपाडव्याच्या निमित्त म्हणजे एक आठवणीची पाटी आणि उद्या ती आपल्या भेटीला सुद्धा येते पाटी आणि तिथं आपला बादल पण असणार आहे. मग कसं काय नियोजन असणार आहे उद्याचा त्याचा?
नियोजन आपण आता बॅनर तर सोडलाय, अजून काय आपल्याला फोन वगैरे काय आला नाही. जर नाही बॅनरवर जमली तर आपल्या हिशोबाने आपण कोणावर तरी नाव फिरू.
नक्कीच.
तर आता काय होतं, आताच्या कालामध्ये ना काय चाललंय, आज आपण समोरून पलतोय, नंतर उद्या आपण त्याच्या पैऱ्यामध्ये सुद्धा पलतोय. आज मैत्रीपूर्ण शर्यती होतात आपल्या, तर या विषयावर तू काय बोलणार?
दादा कसं आहे, आज विरोधात पळणार पण उद्या परत एकत्र पळणार, कारण ते आपल्याला शर्यती क्षेत्र खेळायचं आहे. शर्यती म्हणजे आपण बैल खाली नेतो त्यापर्यंत आपली फक्त हे, पण शर्यत झाली, हार हो किंवा जिंको, त्याच्यानंतर मैत्री आपली ती घट्टच राहणार आहे. त्याच्यामध्ये काय आपला शर्यती क्षेत्र अजून टिकून राहणार आहे.
बरोबर आहे. कारण या खेळाला कुठं ना कुठं आज ही आपली बैलांच्या मागे आपली जी मेहनत असते, तर आपण त्याला पळवणं ही गरजेचीच गोष्ट आहे. कारण अड्ड्यामध्ये घेऊन गेल्यानंतर जर ते शर्यतच नाही जमली, कारण खूप जणांचा आपल्या मैत्रीचे संबंध निघतात, त्याच्यामुळे आपल्याला काय कदाचित असं शर्यत पण नाही होत, त्या दिवसाला परत यायला लागतो. तर त्या विषयावर काय सांगशील?
त्या विषयावर म्हणजे सगळ्यांनी असं करायला पाहिजे, कारण कसं आहे, मी तर आता म्हणजे सगळ्यांच्या विरोधात पण देणार आहे आणि सगळ्यांच्या पैऱ्यामध्ये पण पळवणार आहे बैल, कारण बैल आपण बैठी तर नाही ठेवू शकत. शर्यती जर बैठी बैल ठेवला तर बैल कसा कदाचित जाम पण होऊ शकतो आणि बैलाचा पळ पण कमी होऊ शकतो.
नक्कीच ना, बादलची खूप चर्चा आहे हल्ली मुंबईमध्ये आणि एक महाराष्ट्रामध्ये. मी असं म्हटलो मगाशी, कारण तुम्ही सांगितलेलं, आपण मागं पण एक बाईट करलेली, महाराष्ट्रामध्ये पण यांनी एक कुठला मैदान केला होता, पहिलाच मैदान करून त्या मैदानाला त्यांनी 4 नंबर केला, तर तो कसा काय त्यावेळेला झालेला?
4 नंबर तो म्हणजे आपण काय आपल्याला जानकारी पण नव्हती कसा मैदान कसा काय ना, आणि आपण फर्स्ट टाइम तिकडे गेलो आणि चांगला म्हणजे सगळं व्यवस्थितच झालं. गट पण चांगल्या अंतरात, सेमी पण कडाला लागून, फायनल पण कडाला लागून, म्हणजे 4 नंबरचा मानकरी झालो आपण.
आणि नक्कीच आज बिंजोरमध्ये ना एक गाडी लागलेली आहे, दुसरा दुसरा बादल आणि सुंदर ही गाडी खूप पळतोय आणि या गाडीची आता सध्या आत्ताच्या घडीला इतकी चर्चा आहे ना, कारण मी स्वतः बघितल्या, कमीत कमी माझ्या माहितीने आता ते 20 ते 25 गुलाला झाले, तर ते तुम्ही काय सांगाल?
दादा ही गाडी आहे ना, आपले DSP चे स्वप्नील शेठ पवार, आमचे म्हणजे असे घरच्या सारखे संबंध आहेत आणि ही गाडी आमची एकत्रच पळत आहे. आम्ही पण आहे ना एक म्हणजे घरच्या सारखीच गाडी पळवतो आणि आम्ही नाव पण असं म्हणजे बाबा आम्हाला कोणाचा फोन आला का पहिला उद्या, तर आम्ही सांगतो उद्या आमची घरची गाडी पळणार.
नक्कीच. तर आता बैल पळतोय आपला, तर पैऱ्यामध्ये आज तुमच्या बैलाची चर्चा आहे, तर मोठ्या मोठ्या पायऱ्यांच्या मागण्या येत असतील तुम्हाला, तर मग ती घरची गाडी आणि याचा तुमची बादलची ही गाडी पळवतात, मग याच्यामध्ये काय तुमचं बदल होणार का काय? तसंच तुम्ही पैऱ्यामध्ये पण देणार बैल तो?
दादा पैऱ्यामध्ये आपण सगळ्यांच्या देणार बैल, विरोधात पण देणार, कारण देणं पण जरुरी आहे आणि शर्यती करणं पण जरुरी आहे. बैल आपण बैठीचं नाही ठेवू शकत, कारण शर्यती जर आपण आज विचार केला की जर याच्या विरोधात नाही पळणार, मग बैल काय होणार आहे, आपला घरी बसून राहणार, त्याच्यामध्ये त्याचा व्यायाम नाही होणार.
म्हणजे तुझ्या सांगण्याचं तात्पर्य असं आहे की तुझी घरची गाडी पण पळेल सुंदर आणि बादल, आणि कदाचित मोठ्या पायऱ्यामध्ये पण तुमचा हा बादल दिसेल.
हा, नक्कीच.
तर नक्कीच मित्रांनो, हा बादल आहे ना खूप चर्चेत येणार आहे, आता पण आहे सध्या, आणि याचा एक फॅन बेस बनत चाललाय आताच. एक याही बाईट दिलेली होती आपल्याला आपल्या चॅनलवरती सुरुवातीला की पंढरी शेठ फडके आपले आप्पा स्वर्गवासी, त्यांच्या बादल सारखा कुठं ना कुठं हा बैल दिसतोय. आणि नक्कीच त्याच पावलोपावली ही चालत येई. त्या दिवशी ओल्याच्या पाठीमध्ये एक त्यांच्या नावाने गाडी सुद्धा पलवली आणि तिथं गुलाल सुद्धा झाला. नक्कीच काय सांगाल आपण विषय, कारण तुम्ही सांगितलेलं मागच्या बाईटमध्ये की आपणच्या बैलाचे गुण या बैलामध्ये दिसतात तुम्हाला.
कसं शर्यती क्षेत्र चालू करण्यासाठी त्यांचा पण खूप मोठा हातभार होता, पण ते सध्या आता आपल्यामध्ये नाही आहेत. पण असे भरपूर गाडा मालक आहेत अजून पण त्यांच्याच नावाने शर्यती हे करतात. कुठेतरी चांगली गोष्ट आहे का त्यांनी जे आपल्यासाठी एवढं केलं त्यांच्यासाठी करणं आपल्याला पण गरजेचं आहे.
नक्कीच. तर आज आपण हे मुद्दे घेतो तर बादलची आता मी फिटनेस बघतो खूप चांगली. तर तुम्ही आता मगाशीच म्हटलं की त्याला बसून न ठेवत, बसून ठेवल्यानंतर त्याची तब्येत अजून वाढ होते त्याच्यामध्ये. तर या फिटनेस मध्ये नक्की काय काय त्याचं म्हणजे असं खावटी काय आहे त्याला, त्याच्यानंतर तुमचं काय म्हणजे मेहनत काय आहे मुलांची?
आता आपण आहे ना त्याला दूध, घी आणि आपला नवापूर हेच घालतो. आणि आपल्याकडे एक जपानची मेडिकल डिव्हाइस टेक्नॉलॉजी आहे, त्याचा आपण पाणी त्याला देतो. त्याला आहे ना फुल एनर्जी मध्ये असतो तो. शर्यतीला जायच्या अगोदर पण आणि शर्यत करून आल्यावर पण त्याला आपण तो पाणी देतो.
मग तुमचं नियोजन कसं असतं ज्या दिवशी तुम्ही अड्ड्याला निघतात त्या दिवशी?
नियोजन कसे आपले सगळं पोरं मित्र आपल्या मलंगगडातील सगळे पोरं, तर बाबा कशी आहे शर्यत, कधी आहे, सगळ्यांचा आपल्याला फोन असतो, आहे का शर्यत. म्हणजे सगळ्या पूर्ण मलंगगड परिसर झाला, ठाणा परिसर झाला, पूर्ण आपल्या मित्रमंडळीचा हात आहे, आपल्या कांसाईचा 56 ग्रुप, त्यांचा जर पूर्ण आपल्याला सपोर्ट असतो.
बादल बैल तुमचा पलतोय, मी तर बघतोय चर्चा असते याची, तर मला तर वाटतंय नक्कीच याला मागण्या पण होत असतील.
आतापर्यंत जे मोठे मोठे दिग्गज गाडा मालक झालेत आहेत त्यांचे पण मागण्या आलेल्या आहेत, पण आपल्याला बैल विकायचा नाहीच आहे. आपण त्यांना इच्छा असेल त्यांची तर आपण त्यांना हाकलायला देऊ शकतो एकाच अड्डा, पण आपण बैल विकायचा नाही.
म्हणजे आपल्या कमिटीचे नियम आहेत की कमिटीच्या नियमानुसार आपण करारशिवाय बैल पळवू शकत नाही. तर कदाचित आता तुम्ही सांगता तर नक्कीच मित्रांनो समजून जा, आज या बादल बैलाला कोणाची मागणी आल्याचं कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण पळतोय तर आणि याचं नाव पण बादल आहे ना, त्याच्यामुळं दादांची अशी इच्छा आहे की त्यांना विकायचा नाही हा बैल, पण नक्कीच कधी ना कधी त्यांना समोर ज्यांची मागणी केली त्यांच्या पैऱ्यामध्ये किंवा त्यांच्या सोबत एक पळवण्याची एक इच्छा आहे त्यांची, तर ती इच्छा पण नक्की ते पूर्ण करतील. तर बादल बैल चर्चेत कसा आला?
सुरुवातीला आमची घरचीच गाडी दबंग आणि बादल, घरच्याच गाडीने कमीत कमी 7-8 गुलाल केली. नंतर उसाटण्याचा पोपट्या, काशी नारिवलीचा, नारिवलीचा सोन्या, मग त्यानंतर सुंदर DSPचा. त्या गाडीची एवढी फॅन फॉलोइंग आहे की जेव्हा अड्ड्यामध्ये ही गाडी असते ना का सगळी पब्लिक आपल्या बाजूने असते, वन साइड का बादल सुंदर आला म्हणून खूप चर्चा असते म्हणजे या गाडीची. आणि आम्हाला पण जेव्हा बादल सुंदरची गाडी पळते ना आम्हाला पण खूप आनंद होतो. म्हणजे आमचे घरचे DSP Swapnil Pawar यांचे घरचे, आमचे घरचे, म्हणजे घरच्या सारखेच संबंध आहेत. आम्ही दोघे म्हणजे चांगले नियोजन करून गाडी पळवतो आणि सक्सेसफुल आहे म्हणजे आम्ही.
तर सोशल मीडियावर तर खूप कमी होतो तुम्ही, सोशल मीडियावर नक्की कसं आलं तुम्ही मग?
दादा मेन धन्यवाद तर पहिले तुम्हाला, कारण बैल आपला चर्चेत नसताना तुम्ही आम्हाला सहकार्य केलं. मच्छिंद्र दादा वायले, तुमच्यामुळे आम्ही म्हणजे आज इथपर्यंत पोहोचलोय. कारण कोणालाच माहित नव्हता का बादल काय आहे आणि बादल कुठपर्यंत आहे. तुम्ही फर्स्ट टाइम हे बाईट घेतली आणि त्याच्यामुळे आज बादल चर्चेमुळे मेन प्राधान्य ते तुम्हाला द्यायला पाहिजे.
नक्कीच मी पण धन्यवाद देईन, कारण माझं पण नाव कुठं ना कुठं आज तुमच्या नंदीमुळे तुमच्यामुळे होतंय. कारण अशी बैलं आहेत ना आता ही उजेरात आली आहेत, तर नक्कीच ही उजेरात आल्यानंतर यांची काम काय आहे ना तो आपण येणाऱ्या भविष्यामध्ये बघणारच आहेत. मला वाटतं येणाऱ्या याचं भविष्य खूप चांगलं आहे.
खूप चांगला, म्हणजे जसं पैरे भेटेल तसं त्याचं भविष्य उजळत जाणार आहे.
याच्या मागे ना तुम्ही खूप मेहनत घेतलेली आहे, कारण मी आधी बघितलेला याचा फोटो 3 ते 4 महिन्याचा होता, त्यावेळेला एकदम वीक होता तो, पण 1-1.5 वर्षामध्ये त्याला तुम्ही घडवलाय. घडवण्यामागे मेहनत.
दादा तो आतापर्यंत आहे ना 17 ते 18 महिन्याचा आहे आणि त्याच्यावर पूर्ण मेहनत माझे काका आहेत, छोटे काका संदीप देसाई म्हणून, आणि माझा छोटा भाऊ, पूर्ण त्यांनीच त्याला हे केलंय, घडवलंय. ते पूर्ण असे कधी जर आपल्या घरचा बैल त्याच्यासोबत शिकवला आमचा छोटा काका, म्हणजे त्याला आधीपासून आवड आहे, खूप आवड, म्हणजे आधीपासून त्याला शर्यती क्षेत्राची आवड आहे. आणि त्याच्या मुला आणि माझ्या छोट्या भावामुळे आज इथे आहे बादल.
नक्कीच मित्रांनो तुम्ही बघू शकता या बादलचा येणाऱ्या भविष्यामध्ये खूप मोठा नाव असणार आहे, कारण आता सध्या दुसरा आहे तो, तर दुसरा दुसरा ही गाडी पळतोय, मुंबई गाजवतोय हल्ली. तर नक्कीच तुम्हाला या बादलच्या पैऱ्यामध्ये जो सुंदर पळतोय त्या सुंदरची पण लवकरच मुलाखत येईल आपल्या चॅनलवरती, कारण जितका बादलची मेहनत आहे ना जितकी तितकीच मेहनत त्या सुंदरची पण आहे. आज गाडी पळतोय तर एक बैल काही गाडी खेचू नये, दोन्ही बैल समान चालतात त्याच्यामुळे, आणि गाडी इतकी स्पीडला असते नाही. जेव्हा पण तुम्ही अड्ड्यामध्ये आले ना नक्की या बादलची शर्यत बघायला विसरू नका अड्ड्यामध्ये आल्यानंतर. तर अजून काय सांगशील मग, आता यो मानाचा मैदान आपला उद्या येतोय तर तिथं असणार आहे ना आपला बादल?
100% असणार आहे. आपण बॅनर सोडलाय, जर बघू जोड नाही झाला तर आपण कोणावर तरी नाव फिरू, आणि मैत्रीची शर्यत खेळू आणि चांगला नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा देऊ.
नक्कीच.
म्हणजे कसं चांगला आपला नवीन वर्षाचा दिवस आहे, शर्यती क्षेत्रामध्ये कोणी रागरूस न करता एकत्र येऊन शर्यती खेळल्या पाहिजेत.
गुढीपाडव्याच्या. नक्कीच.
म्हणजे कसं शर्यती क्षेत्र आपला टिकून राहील.
हो, नक्कीच, बरोबर बोलला मित्रांनो. कालच मी तात्यांची पण बाईट घेतलेली आहे की तुम्ही या मैदानामध्ये एक आनंदात खेळ खेळा आणि कुठल्याच प्रकारचा वादविवाद करू नका. त्याच्याने काय होईल, आपला हा खेळ वारसा आपला पुढे टिकून राहील. तर तात्यांचा पण चांगले विचार आहेत, यांचं पण चांगले विचार आहेत. तर मग आपल्या या बादलची गाडी नक्की कोणाच्या नावाने पळते?
आमचे काका आहेत, त्यांची मुलगी म्हणजे आमची बहीण. आम्ही 6 भाऊ आहेत, आम्हाला एकच बहीण आहे, आर्या संदीप देसाई. सगळं तिच्याच नावाने असतं. बिल्डिंग मटेरियल सप्लायर बोला, वीट भट्टीचा, सगळं म्हणजे आमची ती एक लाडकी बहीण आहे आम्हाला, छोटी आहे आर्या संदीप देसाई म्हणून तिच्या नावाने ही गाडी पळते.
नक्कीच ना, या खेळामध्ये ना भरपूर साऱ्या आता मेहनत पण असते आणि
हे नाही करत आपण आपल्या लिमिटमध्ये बाबा, कसं म्हणजे आपला आज पळतोय तर उद्या दुसऱ्याचा पळेल, म्हणजे आपण त्या लिमिटमध्येच शर्यत खेळतो.
नाही तुम
तसंच आमचा तबेला आहे, आहेत आपले छोटे मोठे धंदे.
आणि दावणीला फक्त आता बादलच आहे का, अजून कुठली वासरं आहेत?
दावणीला बादल आहे, दबंग आहे, छोटा दबंग आहे आणि दुसरे अजून वासरे आहेत, म्हणजे 8-10 आहेत आपल्या दावणीला.
तुम्ही या क्षेत्रामध्ये नक्की म्हणजे आताच आहेत का याच्या पूर्वीपासून आहेत?
याच्या आधी होते आमचे आजोबा, म्हणजे आधीपासून होते, काकांना आवड होती, त्याच्यामध्ये आजोबा होते, म्हणजे आधीपासून होते. पण जसा दबंग आणला त्याने मागच्या वर्षी चांगल्या शर्यती केल्या, तो थोडा आजारी पडला, मग त्याच्यानंतर आम्ही बादल आणला, मग तिथून म्हणजे आमचा कंटिन्यू चालूच झाला.
बरोबर आहे. बादल हा कुठल्या जातीमध्ये मुरतोय?
बादल हा म्हैसूरमध्येच आम्ही ती गाडी येते ना त्याच्यामधून घेतलेला म्हैसूरमध्ये.
वासरू.
हा, वासूरमध्ये 4-5 महिने असताना आम्ही घेतलेला.
हो नक्की. आणि त्याच्यावर घेतलेली मेहनत, आज तुमच्या मेहनतीचा फल तुम्हाला देता येतोय.
मेहनतीचं फळ म्हणजे 100% त्याने आम्हाला मेहनतीचं फल दिलेलं आहे, कारण एवढी मेहनत घेतलेली आहे आणि कुठं त्याने आम्हाला काही कमी पडू नाही दिलं. 100% त्याची साथ आम्हाला लागते. आणि तो आमचं नाव, आमची जी ताई आमची म्हणजे दीदी आमची, तिचं पण नाव कुठेतरी तो चांगलं दर्जावर घेऊन जातोय. आणि मुलगी म्हटलं तर एक म्हणजे चांगली आपल्या घरात एक हेच मानले जातं मुलीच्या नावात.
वंशाला दिवा देणारी.
हा, मुलीचं म्हटलं तर कसं सगळ्या ठिकाणी यश लागतंच आणि ते यश आम्हाला लागलेलं आहे.
नक्की. तर मग आता कसं काय असेल पुढचं भविष्य, पुढचं नियोजन काय असतील त्याचं? काय आपला बिंजोरच गाजवील का पुढे जाऊन कुठे मोठे मैदान पण करेल?
जसा मैदान असेल तसं दादा, कारण वरती जर आपला नियोजन चांगलं झालं तर आपण वरती पण पळू, नाहीतर मग कसं आम्ही विचार चाललाय का आपली वरती पण बादल सुंदरचीच गाडी पळू.
हो, नक्की ती गाडी पण मला वाटतं वर पण मैदानाला खूप चांगली पळेल, कारण दुसऱ्या दुसऱ्याची गाडी हल्ली मुंबईमध्ये खूप कमी पळतोय आणि तुमची गाडी लागलेली आहे, त्या गाडीसाठी तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा असतील. आणि नक्कीच उद्याचा पण जो मैदान होईल बोनिवलीचा गुढीपाडव्याचा मानाचा मैदान, तिथं पण तुमचा गुलाल नक्कीच व्हावा. आपल्या या चॅनल करून तुम्हाला शुभेच्छा असतील. आणि नक्कीच बघा आता भेटू उद्या मित्रांनो, कारण बादल हा उद्या मैदानात येतोय. चालेल.
धन्यवाद दादा, तुमचे पण आभार आहेत, कारण तुमच्यामुळे आज बादल कुठेतरी चर्चेत येतोय. तुमचे पण खूप मोठे योगदान आहे. असेच आमच्या सोबत राहा हीच आशा बाळगतो.
चालेल, धन्यवाद. भेटू आता डायरेक्ट आपण उद्या.
धन्यवाद. मग उद्या भेटूया.
चालेल.
गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा.
नक्कीच मित्रांनो, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा.
तर आता भेटू डायरेक्ट उद्या मैदानाला.
धन्यवाद.